एव्हरीवन, आज आहे आठवा दिवस गणपती बाप्पाचा. आमचा दिवस कसे लवकर निघत चाललेले आहेत ना आणि काही समजतच नाही. आणि कालचा ब्लॉगच मी केलेला नाही आहे, सो जाऊ द्या, कालचा ब्लॉग नाही, डे सेवनचा, डे एटचा ब्लॉग. ठीक आहे, आता टी व्ही बघता, आरतीला जाऊया आता. चला तर आता मी आरतीला आलो. नाही का, हाय कर. आरती घेऊया बारा वाजता
ए तिथं डोळा नाही दिसत.
दिसते
युविकाचं नाही दिसत, आता दिसते, पण तुझं नाही दिसत.
असू दे,
हा, आता दिसत होता.
चला आरती घेऊया. प्रीत, ए प्रीत इथं बघ, ढोलकी मास्तर. चला चला आरती घेऊया. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया, करता दुखता करता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. आता आमची आमची आरती झालेली आहे.
पण आपण राहायला कसं पाहिजे? कॉलेजला जातो म्हणजे आपण कसा
भूषणचा विषय चालू आहे इथं.
आपण
अरे त्याला मी कधी भूषण तुला घड्याळ घे, भूषण तुला बेल्ट घे.
मग तसं राहायला, असं अपडेट राहायला पाहिजे नाही ना?
नाही नाही काय
जिया
म्हणून आम्ही सगळी बोलत होतो
नाही घेतला, आता जबरदस्ती नेट करतो
ए बच्चा,
आणि त्याला नाही नाही त्याला विषय कुठला खटकला माहितीये?
हा
पोरींविषयी बोललो ना तर त्याला राग आला.
हा. सो आता आम्ही तयारी केलेली आहे आणि चाललो ताईकडं, जाऊया. बघा, तर चला मग जाऊया. तर आता असे आम्ही आलेलो आहोत. न्या कसं, चला मग जाऊया ताईच्या इथं. असं ताई संजय डेकोरेशन आहे जय जगन्नाथचा. तर आता आम्ही ताई संचय इथनं पाया पडून चाललो रोशनी ताईकडं. तर चला मग जाऊया.
काय पाहिजे होतं काय माहिती त्यांना, नुसतं घाय केली.
मी तर हिला बोलत होतो का रिटर्न फिर जाऊ दे, नको जाऊ.
तर आम्ही दीप संचलित आलो आणि दीपच नाही आहे. जिसके लिए आए ते वही नाही आहे.
नाहीये. तो काय?
असं बाप्पा आमचा म्हणजे ताई आहे. या इथं इथं शकल दे.
हट, नाही तर मारीन पडेल तुझा मोबाईल. मला नाही आवडत ते.
हम्म. बघूया, थोडासा वाट बघतो दीपची येते काय, नाही तर मग जाऊ घरी.
बोललो मी आईना उद्या मी भरली असती ना.
तर आम्ही पाया पडून घरी आलो आणि इथे संध्याकाळ झाली आम्हाला. आम्ही कारण की आज सगळं तयारी करतो प्रसादाची. आज आमची आरती आहे इथं. आणि आज एक खावायला आणला आणि काय आणलास? मला पण. चला मग आता तयारी करू, खाऊन घेऊ, तयारी करू आणि मग आरतीला जाऊया. खायला घेत आम्ही पिझ्झा खायला. दादा दाखव चल.
होय होय, मला ती.
हो चीज कॉर्न
ओ my God, snap तो बनता है, स्नॅप तो बनता है.
टेम्पटिंग. हा स्नॅप काढतो. तर गाईज माझी अशी तयारी झालेली आहे. तर मी कशी दिसते कमेंट करून सांगा नक्की. चला मग आरतीला जाऊया.
राज्यात विधानसभेच्या निवडणुकीची
चल दादा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, प्रेमान कामना पूर्ती, जय देव जय देव. उंदरावर बैसोनी दुर्दू आयसी, ती मोदक लाडू घेऊन या खासी, भक्तांच्या संकटी धावून पावसी, दासवी नावित तुझ्या. जय देव.
तर मग अशी आमची आरती झाली आणि रील थोड्याशा रील्स काढून आता इथं आलो. काहीतरी नाश्ता करता, नूडल्स करता.
माझा विचार होता कधीशी तयारी करायला.
काल सांगितलेलं ना चला मग करूया.
हो, ते पप्पा शिस्ती.